महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात राजकीय वादातून भाजपमधील दोन गटात टोकाचा वाद झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी चांगलाच राडा झाला. सोलापुरातील जोशी गल्ली परिसरातील भाजपचे संपर्क कार्यालय भाजपच्याच दुसऱ्या गटानं फोडलं. आपल्या समर्थक उमेदवारास उमेदवारी न मिळाल्याच्या कारणावरून दुसऱ्या गटानं कार्यालय फोडल्याचा आरोप करण्यात आला आहे. यावेळी पोलिसांनी मोठा बंदोबस्त लावून हस्तक्षेप केला. मात्र येथील राड्यातच एका तरुणाची हत्या झाल्याचं समोर आलं. बाळासाहेब सरवदे असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सोलापूर महापालिका प्रभाग दोन मध्ये अर्ज माघारी घेण्यावरून आज भाजपच्या दोन गटात वाद झाला. अर्ज माघारी घ्यावा यासाठी शिंदे आणि सरवदे या दोन गटात मोठा वाद झाला. या वादात भाजपचे कार्यालय देखील फोडण्यात आले. मात्र त्याचवेळी शिंदे गटाच्या लोकांनी मध्यस्थीसाठी आलेल्या बाळासाहेब सरवदे यांच्यावर जीवघेणा हल्ला केल्याचा आरोप सरवदे यांच्या नातेवाईकांनी केला आहे. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या बाळासाहेब सरवदे यांना उपचारासाठी सोलापूरच्या सहकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी चार संशयितांना ताब्यात घेतलं आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे.